शपथविधीच्या तयारीचा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आढावा घेतला. भाजप प्रदेश कार्यालयात भाजपकडून जय्यत तयारी सुद्धा सुरू आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आशिष शेलार, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्यासह भाजप पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आढावा घेतला.
मला असं वाटतं की या आढावा बैठकीमध्ये प्रत्येकाच्या जिम्मेदाऱ्या वाटल्या गेल्या. यामध्ये माननीय देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, सन्माननीय केंद्रीय गृहमंत्री व आमचे नेते अमितभाई शाह, सन्माननीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंगजी, सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, या व्यतिरिक्त शिवराज सिंगजी चव्हाण असतील, माननीय नितीन गडकरी असतील, असे अनेक 9 ते 10 केंद्रीय मंत्री येतील. 19 राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री या शपथविधीला येणार आहेत. याबरोबरच सर्व धर्मीय गुरुवर्य साधू संत देखील आशीर्वाद देण्यासाठी या शपथविधी सोहळ्याला येणार आहेत. आम्ही जवळजवळ 40,000 खुर्च्यांचा बंदोबस्त केलेला आहे. त्या व्यतिरिक्त 2,000 VVIP आणि VIPची व्यवस्था वेगळी केलेली आहे. आणि मला वाटतं की हा एक अभूतपूर्व सोहळा हा अखंड देशात पाहायला मिळेल.
Zee 24 Taas.